एव्हरीवन, आज आपण गोष्ट संविधानाची असा एक नवीन प्रोग्राम सुरू करतो आहे. यामध्ये आपल्याला असं लक्षात येईल की जसं आपला तिरंगा आन बान शान आहे, तर कॉन्स्टिट्यूशन, ज्याला की आपण संविधान बोलतो, तर ते आपला प्राण आहे असं मला वाटतं. आणि कारण की त्याच्यामध्ये अनेक तथ्य अशी आहेत की जसं आता तुम्हाला माहीतच आहे की जगातील सर्वात मोठी कॉन्स्टिट्यूशन ही भारताची कॉन्स्टिट्यूशन आहे. परंतु अशा अनेक गोष्टी आहेत की विद्यार्थी मित्रांनो, की त्या आश्चर्यजनक आहेत, त्यामुळे आपली राज्यघटना ही महान आहे असं मला वाटतं आणि ते सगळ्यांनाच वाटावं म्हणून आज आपण हा एक प्रोग्राम सुरू करतो की ज्यावेळेला आपली राज्यघटना तयार झाली 26 नोव्हेंबर 1949ला, त्या दिवशी जगातील ही अशी एक कॉन्स्टिट्यूशन होती, एकमेव कॉन्स्टिट्यूशन आहे की सर्वांना 18 वर्षावरील सर्वांना मतदानाचा अधिकार देणारं हे भारतातलं जगातलं एकमेव संविधान आहे. अमेरिकेची कॉन्स्टिट्यूशन असेल, फ्रान्स देशाची असेल किंवा जगातली कुठली कॉन्स्टिट्यूशन असेल किंवा इंग्लंड असेल, तर त्यांनीसुद्धा मतदानाचा अधिकार स्त्रियांना सुरुवातीला दिलेला नव्हता किंवा काही देशांमध्ये जो जास्त टॅक्स भरेल त्याला मतदानाचा अधिकार देण्यात आलेला होता. मात्र भारत देश असा एकमेव देश आहे की ज्या देशामध्ये नागरिकांना कुठलीही अट न ठेवता, म्हणजे शिक्षणाची अट ठेवलेली नाही ना त्याच्या संपत्तीची अट ठेवलेली नाही, कुठलाही माणूस असेल, कॉमन मॅन, तो भारतीय असेल की ज्याला वन मॅन वन वोट, हे एकमेव असं एक आश्चर्य आहे की जगातील आपला हा एकमेव देश आहे की सर्वांना मतदानाचा अधिकार आहे. Thank you very much. आजच्यापुरतं एवढंच. Thank you.